राज्य शासनाकडून वीज चोरी रोखण्यासाठी काही महिन्यांपासून स्मार्ट मीटर हे बसवण्यात येत आहेत मात्र या स्मार्ट मीटरचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून तीव्रपणे विरोध करण्यात येतोय मीटरच्या नावाखाली महावितरणकडून सर्वसामान्य ग्राहकांची लूट होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला आहे ग्राहकाला कोणतीही पूर्वसूचना न देता थेट महावितरण कार्यालयाकडून मीटर बसवल्या जात असल्याचा आरोप यावेळी कार्यकर्त्यांनी केला आहे सरकारने हे सगळं त्वरित थांबवावं अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे गेल्या आपल्याला आठवत असेल आपले, आपले मीटर घरातून काढून रस्त्यावरच्या खांब्यावर आणले मोदी सरकार ज्यावेळेस आलं सत्तेमध्ये त्यांचं असं स्मार्ट ग्रीड मिशन होतं नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन ज्यामध्ये दोन हजार सतरा पर्यंत त्यांना घरोघर स्मार्ट मीटर लावायचं त्यांचं उद्दिष्ट होत त्या ते अंतर्गत त्यांनी गेल्या चार वर्षापूर्वीच आपले मीटर घरातून काढून रस्त्यावर आणले हे त्यांचं त्यावेळेस ते नियोजन होतं षडयंत्र होत त्यांना बाहेरच्या बाहेर स्मार्ट मीटर लावायचं होतं यासाठी त्यांनी ते, ते केलं निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लोक रस्त्यावर आले लोक चिडले म्हणून हे सरकार खोटं बोललं आणि चंद्रशेखर बावनकुळे जे त्यावेळेसचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष होते त्यांनी जाहीर केलं की घरोघर स्मार्ट मीटर लागणार नाहीत आणि त्यावर लोकांनी विश्वास ठेवला आता बघा काय झालं आम्ही म्हणलो चंद्रशेखर बावनकुळे खोटं बोलतात कारण हे त्यांनी टेंडर रद्द केलंच नव्हतं हे ते एन आणि अदानीला दिलेलं टेंडर आहे आणि त्यावेळेस हे म्हणत ते स्मार्ट मीटर आहे आता काय म्हणतात हे टीओडी मीटर आहे टीओडीचं काहीतरी वेगळं टेंडर दाखवा ना कारण टीओडी पण तेच आहे आणि स्मार्ट मीटर पण तेच आहे टीओडी काय आहे तर टीओडी जे आहे ते टाइम ऑफ द डे रेट आहे ज्यात त्यांनी आता नवीन दर प्रणाली जाहीर करून टाकली आता आपल्याला पूर्वी अकरा रुपये सतरा पैसे पर युनिट आपल्याला लागायचं आता जर हे टीओडी लागलं तर आपल्याला वीस रुपया पासून सुरू होईल त्यांना असं वाटत होते की घरावर सोलर आहे आपण मजेत आहे त्या बांधवांना देखील त्या भगिनींना देखील हे सुखाने जगू देणार नाहीत त्यांचं साडेतीन रुपयाने घेणार आणि त्यांना साडे सतराने देणार ही तर सुरुवात अजून याच्याही पुढे ते जाणार आहेत त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज सुरुवात करीत आहोत आंदोलनाला आम्ही जवळपास सतरा हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपल्या चॅनल मार्फत आवाहन करतोय की जर तुम्ही घरात बसून राहिलात तर तुमचे आयुष्यभर लूट होणार आहे तुम्ही किती कमाई करून घ्या आज आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की कैलास कैलासनगर दादा कॉलनी पावसिंगपुरा आणि अजून शहराच्या इतर भागामध्ये जे स्मार्ट मीटर लागलेले आहेत ते काढून घ्या आमची परमिशन नसताना ते लावलेले आहेत आणि ज्या ठिकाणी हे प्रायव्हेट वाले ल, ल, मीटर लावायला आलेले लोकांना आवाहन करतो की त्यांना हकलून लावा आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की स्मार्ट मीटर लागू नये हे टीओडी दर लागू नये वीज दर वाढ कमी झाली पाहिजे तर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी या ठिकाणी जुबली पार्कला ला महावितरण कार्यालयासमोर सकाळी दहा वाजता तुम्ही चोरी होती आणि यामुळे महावितरण बोजा पडतो स्मार्ट मीटर इकडे हे वाटत नाही कारण की त्यामुळे लाईट बिल चोरीचे प्रमाण कमी होईल म्हणून सरकारने जाहीरच कराव चोरांची नावं चोरांची नावं जर सरकारने जर जाहीर केली तर अगोदर हे राजकारण्यांची नावं तुम्हाला समोर येतील परंतु सरकार ते जाहीर करत नाही सरकार नेहमी गरीबांना चोर ठरवत आणि एकमेकाला संशयाकडून बघायला होत तुम्ही जर श्रीमंतांचे जर मीटर बघितले या राजकारण्यांचे जर मीटर बघितले तर त्यांचे घरात आहेत तुम्ही हे लक्षात घ्या ज्यांचे मीटर घरात आहेत त्यांना ते चोर समजत नाहीत ज्यांचे मीटर रस्त्या घरातून रस्त्यावर आणलेले आहेत त्यांना त्यांनी चोर जाहीर करून टाकलेले त्याचा आम्ही निषेध करतो आणि म्हणून जर चोर चोर जे म्हणतात त्यांनी चोरीची जाहिरात करावं परंतु ज्यावेळेस वीज तिकडून निघते त्यावेळेस ती किती युनिट निघाली याचं काही मोजमाप नाहीये वीज गळती कुठे याच काही मोजमाप नाहीये आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जवळपास पंचाहत्तर हजार कोटी रुपयाचा विजेचा व्यापार आहे आणि डोमेस्टिक युजर किती आहे घरगुती युजर किती आहेत फक्त पंधरा ते सोळा हजार कोटी रुपयाचा हा घरगुती विजेचा वापर आहे यांच्यावर काय तुम्ही बोज लागता याच्यामध्ये हमाल आहे कष्टकरी आहेत कामगार आहेत रिक्षावाला आहेत घरेलू बोजा करता हे सगळं अदानीला त्यांना द्यायचं अदानी जागेवरच ते प्रीपेड केलं की रिचार्ज संपलं की बंद रिचार्ज केलं की सुरू फास्ट टॅग सारखं त्यांना करायचंय मी ऍडव्होकेट कॉम्रेड अभट